संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं आज साताऱ्यामध्ये भाषण सुरू होतं. स्टेजवरती भाषण सुरू असताना त्यांना अचानक थकवा जाणून आला. तब्येत खालवल्यामुळं ते खाली बसले. त्यांचे हातपाय देखील लटलट करीत होते. त्यांच्या अंगामध्ये अशक्तपणा आल्यामुळं अचानक तब्येत खालवली होती. मनोज जरांगे पाटील यांना भाषण स्थळावरून एका हॉटेलमध्ये घेऊन जाण्यात आलं. त्या ठिकाणी डॉक्टरांना बोलवून त्यांच्यावरती उपचार चालू करण्यात आले होते. सराटे आंतरवाली येथील उपोषण सोडल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांच्यावरती छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी उपचार करण्यात आले होते. उपचार झाल्यानंतर त्यांनी सोलापूर, सांगली, सातारा हा दौरा सुरुवात केली होती. या दौऱ्यादरम्यान आज सातारा या ठिकाणी त्यांचं भाषण सुरू होतं. स्टेजवरती भाषण सुरू असतानाच त्यांना अचानक थकवा आला आणि त्यांची तब्येत बिघडली. आज दिवसभर त्यांची तब्येत खालवली होती, कंबरही दुखत होती आणि त्यामुळं त्यांच्या अंगामध्ये अतिशय अशक्तपणा आलेला होता. मात्र भाषण चालू असतानाच त्यांना पुन्हा थकवा जाणवला आणि त्यांचे हातपाय लटलट करू लागले. त्यामुळे त्यांनी स्टेजवर भाषण बंद करून खाली बसण्याचा निर्णय घेतला आणि त्या ठिकाणी त्यांना उपचाराची गरज होती. तेथून त्यांना एका हॉटेलवरती नेण्यात आलं आणि हॉटेलवरती देखील डॉक्टरांना बोलून त्यांच्यावरती उपचार करण्यात आलेले आहेत. आता पाटील यांची तब्येत बरी आहे, काळजी करण्याचं कुठलंही कारण नसल्याचं सांगण्यात येत आहे. मराठा समाजाला सगळे सोयरे कायदा लागू करून आरक्षण देण्यात यावं या मागणीसाठी मागील एक वर्षापासून संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे सराटे आंतरवाली या ठिकाणी उपोषण करत आहेत. त्यांनी अनेक वेळा उपोषण केल्यामुळं त्यांची तब्येत त्यांना साथ देत नसल्यामुळं त्यांना अशक्तपणा येतो आणि शरीर साथ देत नसूनही मराठा समाजाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील हे सातत्यानं दौरे करत आहेत, आंदोलन करत आहेत, उपोषणं करत आहेत. हे मराठा समाजासाठी जरांगे पाटील यांचं मोठं योगदान असल्याचं बोललं जात आहे.